म्हसोबा देवस्थान जवळा. पौर्णिमेच्या घरातली नॉनव्हेजची यात्रा आहे, पाहू शकता. मामा, कोणाचं खोंड आहे? हां, तुमचं आहे? विकलं?
त्यांचं स्टेटस करा. न्यूजला पाठवा, न्यूजला ही पाठवा, न्यूजला
ही किती महिन्याचं आहे? हां, केवढ्याला द्यायचे?
ते 35 सांगून 30ला द्यायचा.
बैल कितीला दिला?
बैल दिला 55,000.
हां,
55,000 दिला.
एकच घेतलं आहे?
हा, एकच घेतला.
किती जाते आहे तो?
जुळला.
जुळलं आहे. आणि हा?
तीन आहे ते कवळा.
सैदाते. किती सांगताय त्याचे? 70,000. हे पण तुमचेच आहेत? ह्याचे काय सांगताय जोडीचे? 140. कमी जास्त होतील? हां हां. नाव पत्ता सांगा की.
नाव राजकुमार हिप्परकर.
राजकुमार हिप्परकर, गाव?
वाळीखिंडी.
वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number?
77 67 95 94 93.
77 67 95 94 93. किती तारखेपर्यंत यात्रा चालेल जनावरांची फुल?
रविवारी पण चालते, रविवारी.
रविवारपर्यंत म्हणजे 14 तारखेपर्यंत चालेल. मग 14 तारखेपर्यंत ही चालली तर मग खरसुंडीची किती तारखेपासून चालू होणार?
खरसुंडी पौर्णिमेला.
17 तारखेला चालू होतं. 17 तारखेपासून.
17 तारखेपासून चालू होते. अहो, खरसुंडी पौर्णिमेला फुल असते ना?
हा, पौर्णिमेला चालू आहे.
पौर्णिमेला फुल होते.
13ला आहे पौर्णिमा.
नाही, 13ला नसेल.
14ला आहे, 14.
म्हणजे 14 तारखेला फुल म्हणजे त्याच्या आधीच जाणार ना इथून जनावर?
म्हणजे शनिवारी इथनं फुटाय चालू होते, जाते व्यापारी.
इथली व्यापारी दावून तिथं जाऊन पडते.
तेच ना.
इथली व्यापारी जाऊन.
चालते, चला, धन्यवाद. पण ते धावण्याचा प्रयत्न करतोय जे वळू लोकांच्या नजरेत नाही किंवा लोकांना माहिती नाहीत किंवा यूट्यूब चॅनलवर दाखवले जात नाहीत किंवा ते यूट्यूब चॅनलवाले तिथपर्यंत पोहोचलेले नाहीत किंवा वळू चांगले आहेत परंतु खेडोपाडी, आडवळणी, इकडं तिकडं वाड्या वस्त्या आहेत असे.
मला कुठल्या गावचं वळू आहे?
मानेगाव.
मानेगाव, तालुका
सांगोला.
सांगोला. कुठल्या लाईनचं आहे? म्हणजे ह्याची वडिलाची खान कुठली?
ती जरा मॅनेजर बाहेर गेले हो, मालक दुसरा गेला. आणि येते.
विकाय आणलाय का प्रदर्शनला आणलाय?
काय दोन्ही पण आहे आता, काय सांगा.
काय फक्त गायवर सोडायचं आहे का शेती कामाला वापरलाय?
आता शेती कामाला काय चालतंय बंद दोनला पण.
फक्त वळू म्हणून वापरलाय. किती दाते?
तेच मला माहित नाही मेजर बाहेर.
बरं, मालकाचं नाव तरी सांगा.
उत्तम बाबर.
उत्तम उत्तम बाबर. गाव मानेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मानेगाव.
मोबाईल नंबर आहे का मालकाचा?
नाही माहिती का? बोलू द्या त्यांना, जमता का तुम्ही? फोन करा मग, फोन नंबर आहे त्यांचा.
गावात राहतात का वस्तीवर राहतात मानेगावात?
डोंगरगाव रस्ते, डोंगरगाव रस्त्याला वरच्या साईड.
डोंगरगाव रस्त्याला राहतात का? पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल तर मानेगाव डोंगरगाव रोडला सांगोला तालुक्यात भरपूर वळू आहेत, 100 बडकर एक लाईनचे. कुठल्या खाणीचा वळू आहे लाईन वडिलाची?
एक सांगतो, एक सांगतो.
हां, किती दाते आहे? हा साई दाते आहे का?
हे सायदा ते. हो,
ह्याचा वडील कुठला?
हे खानापूर.
खान.
याचा तुम्हाला ही माहिती आहे का ते मेतोड्याचा, मेतोड्याचं ते जाधव, जाधवाचा आहे.
हां, मेतवड्याची जाधव.
हो,
जाधवांच्या कोणत्या लाईनचा?
ते गंजे जाधव ना, तर खानापूर जात आहे.
खानापूर.
हां,
खराब जात टाकायचं मालका नाव पण लागते
कशासाठी वापरलाय?
हे शेतीसाठी, गायासाठी
गायांसाठी वापरलाय. आता प्रदर्शनला आणला का विक्रीला?
प्रदर्शनला बी आणलं आणि इकडं विक्रीला बी.
किती किंमत सांगताय?
याची 2 लाख रुपये.
2 लाख रुपये सांगताय. नाव सांगा.
उत्तम मेजर,
उत्तम मेजर. आडनाव सांगा.
उत्तम दादा बाबरकर,
गाव, तालुका, मोबाईल नंबर सांगा.
मानेगाव, सांगोला. 88 05 85 65 63.
हां, ओके, धन्यवाद. किती गाय भरवल्या आतापर्यंत ह्याच्या?
ह्याच्या भरल्या त्या बघा 200.
200 गाय भरवल्या. किती दिवस झालं? कुठनं घेतला होता हा?
ही आम्ही घेतला होता हरिगिरीनं.
हारोगिरी. हारोगिरीहून कुणाकडून घेतला? अशोक.
अशोक
अशोक कुरी.
नाही, पाटील, पाटील आहे की.
पाटील.
हो, पाटील आहे.
हारोगिरी पाटील. काय नाव पाटलांचं?
पाटीलच म्हणते त्याला. हो,
पाटील म्हणते ते.
एवढं पूर्ण.
हां, एवढं
किती वर्ष झालं घेऊन?
एक वर्ष झालं.
1 वर्ष झालं घेऊन.
त्यांनी काय सांगितलं होतं, कुठल्या लाईनचा आहे वगैरे काय?
सिद्धापूर लाईन असेल.
सिद्धापूर लाईनचा. पाहू शकता अशा प्रकारचे दुर्लक्षित वळू आहेत खेडोपाडी, जे यूट्यूबवर दिसत नाहीत किंवा लोकांना माहिती नाहीत. अशा प्रकारचे वळू कोणाला भरायचे असेल तर मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. नैसर्गिक रेतनासाठी वळू आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता सूर्यास्त व्हायला लागलाय, जनावरं येत आहेत. आपण वळूसाठी इथं जागा बनवून ठेवलेली आहे. आपण व्हिडिओ बनवतोय. बरेचसे लोक नाव पत्ता इकडे खेडेगाव भरपूर आहेत, अजून विकसित अविकसित आहेत, लोकांशी संपर्कात नसलेले लोक जे खेडोपाडे आहेत, जे लोकांच्या संपर्कात नसतात, लोकांमध्ये वावरत नाहीत, अशा लोकांना नाव पत्ता सांगताना घाबरतायत. काही लोक एवढी थरथर कापतायत की काही लोकांना जसं लग्न कार्य मोठ्या यात्रेमध्ये गेलं अचानक लोक किंवा अचानक पाणी बघून जसं फिट येते तशा प्रकारचं थरथर कापतायत. आणि बुजारपणा इकडच्या म्हणजे पट्ट दिसणी असं जसं जनावर उडी मारतं किंवा लटलट कापतं किंवा बुजारपणा करतं तसं लोक इकडचे आहेत. नाव पत्ता सांगत नाहीत, निघून जातात. आणि काही हुशार चॅप्टर लोक आहेत ते स्वतःच नाव पत्ता सांगतायत किंवा माझं जनावर म्हणतायत. मामा हे कोणाचे आहेत? तिकडचे आहेत. खूप सुंदर आणि चलाक जोड आहे. कोसा खिल्लारमध्ये आहे. चेहऱ्याला खूप सुंदर आहेत. डोळे पाहू शकता, खूप सुंदर डोळे आहेत. आणि वरलाकडच्या कोपऱ्यावर जोड आहे एकदम खेळण्याच्या पाठीमागच्या साईडला पाहू शकता. म्हसोबा यात्रेचा व्ह्यू मंदिराच्या ह्या साईडला जोड आहे. खूप सुंदर जोड आहे आणि छातीत रुंद आहे, खुराला मजबूत आहे, चौकाला चांगले रुंद आहे आणि खूप सुंदर देखणी जोड आहे. पाहू शकता डोळे मोठे आहेत, कान बारीक आहेत, पातळ आहेत, शिंग पातळ गोल आहेत आणि चप्पल चलाक आहेत. पाहू शकता बघण्याची स्टाईल. मामा तुमचे आहेत का?
हा अलीकडचा किती वयाचा आहे? वय काय याचं? वय वय
वय तिची आता काय झेला जातोय का आमच्या, अजून जात नाही तुझं बारकं.
बर, साधारणतः 10-12 वया महिन्याचे.
वर्षभराचं असेल ना, वर्ष म्हणा काय कमी.
हां हां, म्हणजे वर्षाच्या आतले.
वर्षाच्या आतली.
हा कुठल्या वळूचा आहे अलीकडचा?
हा.
कुठल्या वळूचा आहे?
कमी आहे.
वडील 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 ह्याचा बैल कुठला धावला होता?
हा. बैल आता आमच्या गावचंच आहे.
कुठल्या गावचा?
निजामपूरचे.
निजामपूरचा.
हा.
कुणाचा बैल लावला होता याच्या वेळेस?
हा.
कुणाचा बैल धावला होता ह्याच्या वेळेस?
आमच्या घरचाच बैल आहे रे बाबा.
नाव सांगा तुमचं.
माने.
नाव?
शिदा बांदास माने.
गाव निजामपूर.
गाव निजामपूर.
तालुका मंगळवेढा.
हा, सांगोला.
सांगोला.
हा, तालुका.
कुठल्या लाईनचा बैल आहे?
हा.
बैलाची वंशावळ काय आहे?
खिलार हो.
नाही नाही, खिलार कुठल्या खिलारमधनं आहे?
आता काय आम्हाला तर तेवढं कळायचं.
किती दाते आहे?
जात नाही अजून.
नाही नाही, बैलानी बैल.
गावचा वय.
हां.
चौसा.
चौसा. मालकाचं नाव बैलाच्या?
हा.
बैलाच्या मालकाचं नाव?
ते आला बघ मालक.
बैलाचा मालक म्हणलं, ह्याचा वडील कुठला होता? ह्याचा वडील.
अरे घरचाच आमचा बैल होता रे बाबा, विकला ते आता ही वर्ष आहे, ही दोन आहे.
बरं, ही ह्याचं ह्याचा ह्याचा वडील कुठला होता? कोशाचा?
आमच्यातलाच.
तुमच्यातलाच होता. बरं, ह्याची किती किंमत सांगताय?
मालक आहे बघ तिकडे. ए सोना बघ की काय.
ह्याची किती किंमत सांगताय अलीकडच्याची? 50,000. पलीकडच्याची आहे 70,000. नाव पत्ता सांगा की की बाबाला जरा ऐका ये ना. पाहू शकता एकसारखी चित्रा कोस, एक कोस आहे. हा.
सिद्धेश्वर बांदास माने.
सिद्धेश्वर भानदास माने.
हा, निजामपूर.
निजामपूर.
हा.
तालुका सांगोला.
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
98 23.
98 23.
150 110.
150 110. ओके, धन्यवाद. पाहू शकता सुंदर जोड आहे.
ह्याचा एक व्हिडिओ काढता.
या अलीकडचं किती जाते मालक?
दात नाही लावला अजून.
आदत आहे. आणि हा?
हे चौसा आहे.
हा कुठल्या वळूचा आहे?
हे त्याचे 1,30,000.
1,30,000 त्याचे सांगताय. आणि ह्याचे 1.10 सांगताय.
ह्याची 1.10.
कुठल्या कामाला वापरलेत?
सगळे कामाला वापरतो, गाईला चालतोय, पुन्हा शेती कामाला सगळ्याला.
असं आहे. कुठल्या वळूचा खोंड होता? घरचा आहे का विकत घेतलेला?
घरच्या.
कुठल्या वळूचा आहे तो?
ते आमच्यातच एक ओळ होता हो.
कुणाकडं?
माझ्याकडेच आहे.
कुणाकडं? कुठल्या लाईनचा आहे काय त्याची खान माहिती आहे? पाठीमागची वंशावळ?
नाही, ह्याचा गिरडीचा वगैरे आहे.
गिरडीच्या वगरेंचा. वगरेंकडे लय वळू होऊन गेले ते.
तीच घे आता ते कोणच्या ह्याच्यातलं काय माहित नाही.
चालतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9823 150 110.
हां. ओके, धन्यवाद. मग हां, काय गाब आहे का वेलेले?
गाय वेलेले वासरू आहे तिथं.
हे वासरू आहे का? कुठल्या वळूचं वासरू आहे हे?
हे आमच्या इथे जवळ्यातलीच आहे, आगल्या वेळच्या.
जवळ्यातल्या आगलाव्यांच्या वळूचं आहे. काय वय झालं याचं आता?
6 महिन्यात आहे.
आता खोंड द्यायचा आहे का गायन खोंड बरोबर द्यायचं?
नाही, गाय त्या खोंडासाठी आणली आहे आणि ते पेत वासरू.
पेत आहे. खोंड द्यायचं आहे.
खोंड द्यायचं आहे.
काय सांगताय खोंडाचं?
60,000 रुपये सांगतो.
60,000 रुपये.
हां.
Mobile number?
9764 032700.
नाव, मोबाईल नाव सांगा.
संभाजी भगवान तरंगे.
गाव?
आगलाईवाडी.
तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके, धन्यवाद. मला
या तुमचा व्हिडिओ बनवून.
मला ही कुठल्या वळूची पैदास आहे?
हे वाटंबरचं, वाटंबर.
वाटंबर. ते बैलाच्या गळ्यात हाडूक कशाच बांधलंय हो कंड्याला?
ते ह्याचं आहे, डुकराचं.
कशामुळे बांधतात ते?
ते भूत लागून म्हणून.
किती जाते आता हे?
चौसा आहे.
चौसा आहे का?
हा.
कशाला वापरलाय?
गाडीला.
बैलगाडीला.
हा.
शेती कामाला सगळं.
हा, शेती काम.
काय सांगताय ह्याचे?
हे 1.5 लाख सांगतो.
1.5 लाख सांगताय, कमी जास्त होतील.
हो.
नाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव संतोष भिवाजी लवटे.
संतोष भिवाजी लवटे.
हा.
गाव?
गाव वाटंबर.
वाटंबरे, निजामपूर, तालुका?
सांगोला.
सांगोला.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. Mobile number?
7028 64 65 25.
7028 64 65 25. धन्यवाद मालक.
पाहू शकता कशा प्रकारचे सुंदर बैल आहेत, आखीव रेखीव, मजबूत, देखणे. पाहू शकता अशा प्रकारची जनावर हवी असल्यास मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.